समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणि न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चित धनी जडो देसी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. हे हरी, तुझी साजरी मूर्ती विटेवर उभी आहे. त्या मूर्तीचे चरण सम आहे, तुझी दृष्टी सम आहे. अशा तुझ्या ठिकाणी माझी मनोवृत्ती सतत स्थिर राहो. हे देवा, मला आणखी कोणताही माईक पदार्थ नको. त्याविषयी माझ्या मनात तृष्णाच राहू नये, तळमळ राहू नये. हे देवा, ब्रह्मदेव इत्यादींची मोठी पदे म्हणजे दुःखाचीच वतनदारी आहे. माझे दुश्चित होऊ नये आणि माझ्या मनात त्या पदांची इच्छा चुकून सुद्धा उत्पन्न होऊ देऊ नकोस. तुकाराम महाराज म्हणतात, आम्हाला त्या कर्मधर्माचे, धर्मकर्माचे वर्म कळाले आहे. ते तर सगळेच नाशवंतच आहे. नये जरी तुझ मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवे. नाही तयावीन भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासेशी प्रीती भाव बळे. तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिवसेंदिस. भक्ताला व मनाला उद्देशून तुकाराम महाराज म्हणतात, तुला जरी मधुर बोलता येत नसेल तरी हरकत नाही. देवाने तुला गोड आवाज दिलेला नसेल तरी हरकत नाही. त्यासाठी विठ्ठल भुकेलेला नाही, तेच विठ्ठलाला हवे असे नाही. अरे, तुला रामकृष्ण नाव जसे येईल तसे बोल. देवापाशी तू भक्ती माग, देवाची आवड माग, विश्वास माग, प्रीती माग, भावनेचे बळ माग. हे मना, मी एक विचार तुला सांगतो, तो ऐक. भक्तीचा निर्धार दिवसेंदिवस दृढ धरावा. सावध झालो सावध झालो, हरीच्या आलो जागरणा. जेथे वैष्णवांचे भार, जय जयकार गरजतसे. पळोनिया गेली झोप, होते पाप आडते. तुका म्हणे तया ठाया, बोल छाया कृपेची. तुकाराम महाराज स्वतःबद्दल म्हणतात, सावध झालो सावध झालो, हरीच्या जागरणासाठी आलो. इथे तर काय वैष्णवांचे जथेच्या जथे मोठमोठ्याने नाम घेत आहेत, जय जयकार दुमदुमत आहेत. माझी झोप पळून गेली. जे पाप आड आले होते त्यामुळेच झोप आलेली होती. येथे विठ्ठलाच्या कृपेचा ओलावा आहे आणि छाया आहे.
आपुली आहिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. जो आपल्या हितासाठी जागरूक असतो त्याचे आईबाप धन्य होत. जर कुळामध्ये सात्विक वृत्तीची कन्या आणि पुत्र जन्माला आले तर खुद्द देवालाच त्या गोष्टीचा आनंद होतो. तुकाराम महाराज म्हणतात, ज्या घरात गीता आणि भागवत यांचे श्रवण चालते आणि विठ्ठलाचे अखंड चिंतन चालते त्या घरातील भक्तांची माझ्या हातून सेवा घडो. तसे झाले तर माझ्या भाग्याला सीमा नाही. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा, आपल्याच वैभवे शृंगारावे निर्मळे, तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे. हा देव आहे ना, तो भक्ताच्या अंतःकरणात त्याच्याबद्दल किती गोडी आहे ती स्वीकारतो व भक्ताने किती भाव त्याच्याशी जोडला आहे ते पाहतो. खरेच देव सोयरा आहे हो, देव सोयराच आहे. देव दिनाचा सोयरा आहे. आपल्याजवळ ज्या मानाने साहित्य असेल मग ते कसले का असेना, निर्मळ मनाने त्या साहित्यानेच देवाला सजवावे. तुकाराम महाराज म्हणतात, देवाला प्रीतीचे प्रेम द्यावे, तेच त्याचे जेवण. तो तुमच्याबरोबर आवडीने जेवण करील. पावले पावले तुझे आम्हा सर्व, तुझा नको भाव होऊ देऊ, जेथे जेथे देखे तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठलागा. भेदा भेदमते भ्रमाचे संवाद, आम्हा नको वाद त्यांशी देऊ, तुका म्हणे अनु तुझ बिन नाही, नभाहुनी पाही वाड आहे. हे देवा, पावले रे पावले तुझे आम्हाला सगळे काही पावले. आता आमच्या मनात अन्य कोणतीच भावना येऊ देऊ नकोस. अरे विठ्ठला, जिथे जिथे मी पाहतो तिथे तिथे तुझीच पावले मला दिसतात. सगळे त्रिभुवन तूच भरून टाकली आहेस. अरे देवा, जगात द्वैत आहे की अद्वैत आहे, ही सगळी मते वाद संवाद भ्रमाचे आहेत. त्यांच्याशी वादविवाद करण्याचा प्रसंग आमच्यावर आणू नकोस. तुकाराम महाराज म्हणतात, तुझ्या विना एक अणुही रिकामा नाही आणि व्यापकपणा पाहू गेलो तर तुझा विस्तार आकाशाहूनही मोठा आहे.
सुखे ओळंबा दावी गोहा, माझे दुःख नेना पहा, आवडीचा मारिला वेडा, होय कैसा म्हणे भिडा, अखंड मज पोटाची व्यथा, दूध भात साखर तूप पथ्या, दो प्रहरा मज लहरी येती, शुद्ध नाही पडे सुपत्ती, नीज नये खाली घाली फुले, जवळी न साहती मुले, अंगी चंदन लाविते भाळी, सदा शूळ माझे कपाळी, निपट मज न चले अन्न, पाहिली गहू सांजा तीन, गेले वारी तुम्ही आणली साखर, 7 दिवस गेली 10.5 शेर, हाड गळून आले मास, माझे दुःख तुम्हाने नवे कसे, तुका म्हणे जिता गाढव केला, मेल्यावरी नरका गेला. तुकाराम महाराज एका भोगवादी स्त्रीचे वर्णन इथे करीत आहेत. तिच्या नादाला लागून तिचा नवरा तिचे सर्व लाड पुरवितो. शेवटी त्या लंपट मनुष्याला नरकवासच मिळणार. म्हणून अशा संसारी लोकांची तुकारामांनी या अभंगात निंदा केली आहे. ती स्त्री खरी सुखीच असते, पण नवऱ्याला अनेक सोंगे दाखविते. ती त्याला म्हणते, आहो तुम्ही माझे दुःख पाहतही नाही आणि समजूनही घेत नाही. तिचा पती तिच्या आवडीने वेडा झाल्यामुळे तिच्या प्रत्येक गोष्टीला होय होय म्हणतो. ती म्हणते, अहो मला पोटाची केवढी व्यथा आहे, पोट दुखी आहे, ती थांबतच नाही. पथ्याला दूध, तूप, साखर घालून भात खायला लागतो. दुपारी मला पित्ताच्या लहरी येतात, चक्कर येते, मी बेशुद्ध पडते. जरा लक्ष द्या, मला झोप येत नाही हो. माझ्या अंथरुणावर फुले घातली तरच झोप येते. ही मुले जवळ किरकिर करतात, त्यांची कटकट मला सहन होत नाही. मला नेहमी कपाळशूळ असतो. मी अंगाला किंवा कपाळाला चंदन लावते तरी तो थांबत नाही. मला साधे अन्न चालत नाही. मला तीनही वेळेला मिळून 3 पायलीभर गव्हाचा सांजा लागतो. आठवड्यापूर्वी तुम्ही साखर आणलीत ना, 10.5 शेर होती, पण ती 7 दिवस पुरली. माझी हाडे कमी झाली आणि मांस वाढले. केवढे माझे दुःख, तुम्हाला हे कसे कळत नाही? तुकाराम महाराज म्हणतात, अशा तऱ्हेने त्या बाईने नवऱ्याला जिवंतपणे मूर्ख बनवला आणि त्यामुळे तो मेल्यावर नरकात गेला. पुढे गेला पुढे गेले त्याचा शोधित मार्ग, चला जाऊ माग घेत आम्ही वंदू चरणरज.
सेऊ उष्टावळी पूर्वकर्मा होळी करुणिया. अमुप हे गाठी बांधू भांडवल, अनाथा विठ्ठल आम्हा जोगा. अवघे होती लाभ एका या चिंतने, नामसंकीर्तने गोविंदाच्या. जन्म मरणाच्या खुंटीतील खेपा, होईल हा सोपा सिद्धपंथ. तुका म्हणे घालू जीवपणा चिरा, जाऊ त्या माहेरा निजाचिया. तुकाराम महाराज बरोबरच्या भक्तांना म्हणतात, जे पुढे गेले आहेत म्हणजे ज्यांनी मोक्ष मार्गाने आपल्या आधी पुष्कळ प्रगती केली आहे, त्यांच्या अनुभवांच्या खुणा पाहत मागोवा घेत रस्ता शोधित आपण जाऊया. चला, आपण एवढे छोटे आहोत की त्यांच्या पावलांची धूळ आपण सेवन करावी आणि त्यांनी खाऊन उरलेले अन्न आपण खावे, म्हणजे त्यांच्याप्रमाणे आंतरिक अनुभवाच्या मार्गाने जाऊ. असे केले म्हणजे आपले पूर्वकर्म जळून जाईल. विठ्ठल हाच आपल्यासारख्या अनाथांचा मोठा ठेवा आहे. ते अमर्याद भांडवलच आहे, म्हणून तेच आपण गाठीशी बांधू. या गोविंदाच्या चिंतनाने आणि नामसंकीर्तनाने जे काही लाभ होणारे असतात ते सर्व होतात. जन्ममरणाच्या खेपा बंद पडतात आणि या भक्तीच्या बळावर सिद्धपंथही सोपा होईल. तुकाराम महाराज म्हणतात, या आपल्या जीवदशेवर धोंडा घालून म्हणजे जीवदशेचा नाश करून आत्मरूपी माहेराला जाऊया. जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुणी झाडा, सोवळ्या ओळ्या राहिलो निराळा, पासुनी सकळा अवघ्या दुरी. परे परते मजन लगे सांगावे, हे तो बरे देवे शिकविले. दुसऱ्या ते आम्ही नाही आतळत, जाणूनी संकेत उभा असे. येथे काही कोणी न धरावी शंका, मज चाड एका भोजनाची. लांचावला तुका मारी तसे झड, पुरविले कोड नारायणे. संत स्वानुभवाचे जेवण जेवले. त्यांच्या उष्ट्या पत्रावळी आहेत त्या सगळ्या मी सेवन करतो. मी सगळ्यांपेक्षा वेगळाच आहे. मला सोवळे नाही आणि ओवळे नाही. अहो, पारावानीच्याही पलीकडे जे तत्व आहे ते मला कोणी सांगावे लागत नाही, कारण देवाने मला ते चांगले शिकवले आहे. आम्ही संत द्वैताला स्पर्श करीत नाही. हा आमचा संकेत जाणून तो विठ्ठल सदोदित आमच्या समोरच उभा असतो. येथे कोणी काहीही शंका धरू नये. मला आणखी काहीही नको. मला फक्त स्वानुभवाचे भोजन हवे आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मला ह्या एकाच भोजनाची लालसा आहे, म्हणून मी त्यावर ताव मारित आहे, कारण नारायणानेच माझी इच्छा पुरी केली आहे.
देवाच्या प्रसादे करारे भोजन, वाल कोण कोण अधिकारी ते. ब्रह्मादिकांसी हे दुर्लभ उच्चिष्ट, नका मानू वीट ब्रह्मरसी. अवघ्या पुरते ओसंडले पात्र, अधिकार सर्वत्र आया येथे. इच्छादानी येथे ओळला समर्थ, अवघेची आर्त पुरवितो. सरे येथे ऐसे नाही कदाकाळी, पुढती वाटे कवळी घ्यावे ऐसे. तुका म्हणे पाक लक्ष्मीच्या हाते, कामारी सांगते निरुपम. तुकाराम महाराज आपल्या बरोबरच्या भक्तांना म्हणतात, अरे या या देवाच्या प्रसादाने भोजन करा. जे कोणी अधिकारी असाल ना ते लवकर या. अरे हा ब्रह्मरस आहे, हे उच्चिष्ट ब्रह्मादिकांना सुद्धा दुर्लभ आहे, याचा वीट मानू नका. एकूण एक भक्तासाठी पात्रे मांडली आहेत. येथे आम्हा तुम्हा सर्वांचा अधिकार आहे. विठ्ठल हा मोठा समर्थ इच्छादानी आहे. तो आपल्याकडे प्रेमाने वळला आहे. आपल्या सगळ्या मागण्या तो पुरवितो. अहो, इथे कधी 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 काहीही संपेल असे नाही, आणखी आणखी घास घ्यावे असे वाटते. तुकाराम महाराज म्हणतात, इथे स्वयंपाक तर लक्ष्मीने केला आहे आणि तिच्या बरोबरीला काम करायला खूप माणसे आहेत, त्यांचे काय वर्णन करावे. अवगुणांचे हाती आहे अवघीच फजिती, नाही पात्रा सवे चाड, प्रमाण ते फिके गोड. विष तांब्या वाटी भरिली लावू नये होटी, तुका म्हणे भाव शुद्ध बरा सोंग वाव. अवगुण अंगी असले तर सगळीच फजिती होते. चांगल्या वाईट धातूचे भांडे पाहण्याची जरुरी नाही, त्यातील रस महत्वाचा आहे. चांगला रस घ्यावा आणि वाईट रस टाकावा. तांबे पवित्र असते, पण तांब्याची वाटी विषाने भरली असेल तर तांबे पवित्र म्हणून विष पिऊन चालेल का? तुकाराम महाराज म्हणतात, शुद्ध भावच चांगला. अहो, बाहेरचे सोंग काय कामाचे. हरीच्या जागरणा जाता कारे नये मना, कोठे पाहसील तुटी आयुष्य वेचे फुकासाठी. ज्यांची तुझ गुंती ते तो मोकली ती अंती, तुका म्हणे बरा लाभ काय तो विचारा. तुकाराम महाराज संसारी माणसाला म्हणतात, अरे हरिनामाच्या जागरणाला भजनाला जायचे तुझ्या मनात काय येत नाही? या प्रपंचात तुझे आयुष्य फुकट जात आहे. ती तूट तू कोठे भरून काढशील? ज्या स्त्री पुत्रांच्या मोहाला किंवा अन्य कशालाही तू गुंतला आहेस ते तुला प्रयाणकाळी सोडून देतील. तुकाराम महाराज म्हणतात, अहो ईश्वर प्राप्तीचा जो मोठा लाभ आहे त्याचा काहीतरी विचार करा.
धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा, करीसी अंगीकार तरी काय माझा भार, जीवींच्या जीवना तुका म्हणे नारायणा. तुकाराम महाराज नारायणाला उद्देशून म्हणतात, हे नारायणा, तू धर्माची मूर्ती आहेस, पाप आणि पुण्य तुझ्याच हाती आहे. दुस्तर अशा माझ्या कर्मापासून हे दातारा मला सोडव. तू जर माझा अंगीकार केलास तर माझा काय तुला भार होणार आहे का? तुकाराम महाराज म्हणतात, नारायणा, तू माझ्या जीवीचे जीवन आहेस.